जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण करून कर्तृत्ववान ताईचा पराभव केला त्या तुतारीला बीड जिल्ह्याच्या मातीत गाडा असं वक्तव्य dhananjay munde यांनी केलं. बीडच्या माजलगावातील प्रकाश सोळंके यांच्या सभेमध्ये बोलताना त्यांनी Sharad Pawar गटावर हल्लाबोल केला. पुढे बोलताना ते म्हणाले की पंकजाताईंचा पराभवाला जबाबदार तुतारी आहे असंही धनंजय मुंडेंचं मत त्यांनी व्यक्त केलंय.
पण एक लक्षात घ्या, लोकसभेत ज्या पद्धतीनं आपल्या विरोधात ज्यांनी कुणी जातीपातीचं धर्माचं राजकारण करून आपल्या कर्तृत्वान ताईंचा पराभव केला, त्यांनी का केला असेल त्याच्या मुळावर जाणं आवश्यक आहे. आणि कुणी केला असेल हे राजकारण अशा पद्धतीचं ज्यांनी कुणी केलं, मी जे म्हणतोय ते तुम्हाला ह्याच्यात तुतारी एक नंबरला जबाबदार आहे का नाही? आहे, मान्य करता? मग त्या तुतारीला या निवडणुकीत या बीड जिल्ह्याच्या मातीत गाडायचं का नाही?
मी सांत्वन.